नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2मध्ये आपण बघणार आहोत की ती रोहिणी खूपच खुश असते. पण ती म्हणत असते, हे सगळं चालू असताना माझा राहुल कुठे राहिला? जयपूरला गेला आणि जयपूरचाच झाला. थांब त्याला फोन लावून बघते. असे म्हणून आता रोहिणी लगेच राहुलला कॉल करते. तरी ते राहुल नैनाबरोबर हॉटेलमध्ये मस्त रंग उडवत असतो. नैना झोपलेली असते. तेवढ्यात फोन वाजल्यानंतर राहुल हळूच नैनाचा हात बाजूला करतो आणि लगेच त्याच्या मम्माचा फोन घेतो आणि म्हणतो, मम्मा काय झालं? तेव्हा लगेच रोहिणी बोलते, अरे राहुल तू जयपूरला गेला आणि जयपूरचाच झाला. इथे काय मस्त सीन चालू आहे तुला सांगू का, खूपच छान. अद्वैतच्या लग्नात ती नैना पळून गेली. अरे खूप मज्जा आली आणि तो अद्वैत तर असा तोंडावर आपटलाय ना की बास. तर लगेच राहुल म्हणतो, हो काय झालं नेमकं तिथे? तेव्हा लगेच रोहिणी सांगू लागते की अद्वैतचं अशा मुलीबरोबर लग्न झालंय की जो त्या मुलीचं तोंड आयुष्यात कधीही बघायलासुद्धा त्याला आवडत नाही. खूप मज्जा आली, तुला अजून सांगते. आणि ती नैना आणि तिची आई एक नंबरची ड्रामेबाज खोटारड्या होत्या. त्या कोणी पैशावाले वगैरे नाही आहे, खूप गरीब आहे. ती आपल्याकडे कला नव्हती आली का मूर्ती बनवायला, तिचीच मोठी बहीण आहे ती नैना. आणि काय म्हणे त्यांचा स्टॉल आहे म्हणे, खूप गरीब लोक आहेत. आता मात्र हे ऐकताच राहुलला खूप धक्काच बसतो. तो लगेच नैनाकडे बघू लागतो. तेव्हा लगेच रोहिणी बोलते, ज्या मुलाबरोबर ती पळून गेली ना, आता मला त्याची दया येते. खरंच ना, खूप खोटारडी आहे ती नैना. मुलाबरोबर पळून गेली ना त्याच्या आयुष्याची वाटच लावणार आहे. आता मात्र राहुलला धक्काच बसतो. तेव्हा तो म्हणतो, मम्मा मी तुला नंतर कॉल करू का? असे म्हणून फोन ठेवतो. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी अंजू कलासाठी पाणी घेऊन आलेली असते. तेवढ्यात ती स्टोरूममध्ये जाऊन बघते तर कलाने स्टोरूमचं सुंदर अशी रूम बनवलेली असते. ती लगेच ती रूम बघून खूपच खुश होते आणि जोरजोरात आबा सर्वांना आवाज देऊ लागते. तेव्हा आबा, सरोज सर्वजण पळत येतात. अद्वैतही येतो आणि म्हणतो, काय झालंय? तेव्हा लगेच अंजू बोलते, मी वहिनी साहेबांच्या रूममध्ये गेले होते पाणी घेऊन. मी तिथे बघितलं ना तर बापरे, मी चकितच होऊन गेले. काय रूम होती ती. ती रूमसुद्धा म्हणत असन, या वहिनी साहेबांच्या हातात जादूच आहे. खरंच रूमचं काय केलंय तुम्ही जाऊन तर बघा. मग आता अंजू लगेच सर्वांना सांगू लागते की वहिनी साहेबांनी त्या रूममधील जाळे जळमटं सगळं काही काढून टाकले, जणू स्वर्गच बनवले त्या रूमला, खूप छान. तेव्हा लगेच आबा खुश होतात आणि म्हणतात, यासाठीच सून लक्ष्मीच्या पावलांनी घरात येत असते. बघा एकाच दिवसात आपल्या सुनेने कसे घरातील जाळे जळमटं काढून फेकले. आता मात्र सरोजला खूप राग येतो. तेव्हा अद्वैत म्हणतो, बाद झालं, तिचा ड्रामाच आहे तो. तिला वाटत असेल तिथली जाळी जळमटं काढून या घरात ती जागा निर्माण करेल, पण आपल्या घरात कोणीही तिला एक्सेप्ट करणार नाही. असे म्हणून आता रागातच अद्वैत वरती जातो. तेव्हा आबा बोलतात, चला आता.
त्यानंतर आता अद्वैत रूममध्ये जातो तर त्याला त्या नैनाचं सगळं काही बोलणं आठवत असतं. तेव्हा तो म्हणत असतो, हे सगळं या नैना खरेमुळे झालं आहे, माझ्या आयुष्याची राख रांगोळी झाली. आता त्याला खूपच राग येतो. समोर त्याचा आणि नैनाचा फोटो असतो, तो जोरात फेकून खाली फोडतो. त्यानंतर नैनाचे सगळे काही कपडे तिथे असतात ते लगेच अद्वैत गोळा करतो आणि बाहेर घेऊन जातो. आता सर्वजण पळतच येतात. आबा सर्वजण अद्वैतला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा सर्व कपडे खाली टाकून अद्वैत लगेच काडीपेटीची काडी ओढतो आणि त्या कपड्यांना आग लावतो. तेव्हा अद्वैत म्हणतो, अशीच राख रांगोळी केली माझ्या स्वप्नाची त्या नैना खरेने. पहिल्यांदा प्रेमात पडलो होतो मी आणि माझ्या लाईफमध्ये कधीही असं वागत नव्हतो, पण 100% प्रेम करत होतो मी नैनावर. पण तिने काय केलं, खोटारडं प्रेम केलं माझ्यावर आणि मला फसवलं, माझ्या स्वप्नांची राख रांगोळी केली आणि मग तिची ही बहीण माझ्या गळ्यात बांधली. सगळ्या स्वप्नांचा चुराडा केला आहे तिने माझ्या. या नैनाच्या प्रेमात पडल्यापासून सगळं जग बदलल्यासारखं वाटत होतं, सगळं काही नवीन होतं, पण तिने सगळा आनंद हिरावून घेतला आहे माझ्यापासून. त्यामुळे आता आई मी कधीही कुणाच्या प्रेमात पडणार नाही असे म्हणून आता रागातच अद्वैत आतमध्ये निघून जातो. तेव्हा सरोज लगेच कलावरती भडकते आणि म्हणते, बघितलं, तुझ्यामुळे झालं हे सगळं, तुझ्यामुळे आणि तुझ्या घरच्यामुळे माझ्या मुलाचा आनंद हिरावून घेतलाय तुम्ही, सोडणार नाही तुला, कधीही सोडणार नाही असे म्हणून आता सर्वजण आतमध्ये निघून जातात. तेव्हा रोहिणी लगेच त्या पेटलेल्या कपड्यांकडे बघत असते आणि म्हणत असते, अरे वा सरोज वहिनी, एका साडीवरून तू माझा तमाशा केला होता ना, तेव्हाच मी प्रॉमिस केलं होतं की तुझा आई असाच तमाशा करणार आहे, ते पण जगासमोर, आणि आज माझं प्रॉमिस मी पूर्ण केलं आहे. आता तुझ्या मुलाचं प्रेम, तुझी मनशांती सगळं काही जळून खाक झालं असे म्हणून आता रोहिणी आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इथे कला रूममध्ये झोपलेली असते. कलाला इथे झोप येत नसते. ती आता बेडवरून खाली उतरते आणि खाली जमिनीवरती झोपते. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी हॉटेलवरती नैनाला जाग आलेली असते. तर बघते तर राहुल तिला कुठेही दिसत नाही. तेव्हा नैना घाबरून जाते आणि म्हणते, हा राहुल मला सोडून त्याच्या घरी तर निघून गेला नसेल ना, कुठे गेला? ती राहुलला आवाज देत असते. तेवढ्यात समोरच राहुल दिसतो. तेव्हा राहुल नैनाला म्हणतो, नैना एवढी का घाबरली? आता तर आपण दोघं एक झालो आहोत ना, आणि मग आपल्यात सगळं काही ना, मग एवढं काय घाबरायचं आणि तुला असं का वाटलं मी तुला सोडून जाईल म्हणून? तेव्हा नैना म्हणते, नाही, ते जाग आल्यानंतर अचानक मला तू दिसला नाही ना म्हणून तसं वाटलं. तेव्हा आता लगेच नैना राहुलला I love you म्हणते आणि मिठी मारते. तेव्हा राहुल म्हणतो, नैना तू तुझ्या घरी काही फोन वगैरे केलता का गं? तिथे नेमकं काय झालं तुला काही माहिती का? तेव्हा नैना म्हणते, नाही, माझा फोन पण बंद पडला आहे ना, मी चार्जर पण आणला नव्हता. तेव्हा आता लगेच राहुल मनाशीच म्हणतो, नैना तुम्हाला फसवलं आहे, तुला असं सोडणार नाही मी. त्यानंतर इथे आता संगीता दुसऱ्या दिवशी खूप टेन्शनमध्ये बसलेली असते. तेव्हा सुकन्या मावशी म्हणते, अगं संगे, कुठपर्यंत असं टेन्शन घेणार आहे, चल बरं थोडंसं खाऊन घे.
हे बघ, भाऊजींनीही काही खाल्लं नाही, खाऊन घे बरं. तेव्हा संगीता म्हणत असते, नाही न गं, मला भूक नाही. तेव्हा कलाचे बाबा जोरात ओरडतात आणि म्हणतात, संगी खाऊन घे, आम्ही नैनाला शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि आता पुण्यांदा आजारी पडलं तर मलाही ताकद नाही आहे तुझ्याकडे बघायला. तेव्हा लगेच आता सुकन्या मावशी म्हणत असते, चला बरं आपण सगळे मिळून खाऊया, मला पण भूक लागली. मग आता ते जेवण सुरू करतात. तरी ते अचानक झोपेमध्ये कलाला जाग येते, ती जोरात आई असे ओरडते. तर लगेच इकडे संगीताला ठसका जातो. तेव्हा संगीता म्हणते, का कुणास ठाऊक, दिवस उजाडला की मनात अशी भीती राहिली, माझी कला ठीक तर असेल ना, काय होईल तिच्याबरोबर, असं सारखं मनात वाटत असतं. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, बाबा कलाला म्हणत असतात, इथून पुढे दरवेळेस मी तुझ्याबरोबर राहील असं नाही, आता हा सगळा गुंता तुला एकटीला सोडवायचा आहे, या घरात विस्कटलेली घडी तुला पुन्हा तयार करायची. तेव्हा आता कलाही हो हो म्हणते. त्यानंतर अद्वैत आता कलाला शोधत असतो. तेव्हा ती घरात कुठेही दिसत नाही. मग लगेच तो सर्वांना विचारतो, ती मुलगी कुठे गेली? तेव्हा रोहिणी म्हणते, घरात काही कुठे दिसत नाही. मग सरोज बोलते, कदाचित पळून गेली असेल, बहिणीच्या पावलावर पाऊलच टाकून दिसते. त्यानंतर इथे आता लगेच कला आणि अद्वैतचा त्या हातातील धागा सोडण्याचा विधी चालू असतो. तेव्हा अद्वैतला मात्र तो सुटत नसतो. तेव्हा कला सांगायला जाते पण तिचं तो ऐकत नसतो. तेव्हा कला म्हणते, सुटला ना मी सांगितल्याप्रमाणे, ऐकलं पाहिजे कधीतरी, गुंता सुटतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.